हॅलो गाईज, तर माझ्याबरोबर बघा माऊली आलाय, शीतल आले. आता आम्ही शिलापूरमध्ये, म्हणजे नाशिकजवळ शिलापूर गाव आहे, त्या ठिकाणी आलोय.
हाय.
पाठीमागं देवकीनंदन लॉन्स आहे, हे बघा इकडं पाठीमागे बोर्ड आहे. तर त्या ठिकाणी एका कार्यक्रमाला आलोय. तर चला जाऊया कार्यक्रमाला. आमची गाडी तिथं सावलीमध्ये लावली झाडाखाली.
माऊली गाडीत झोपला होता, त्याच्यामुळे त्याचा अवतार कसा झाला पहा. त्याला झोप आली.
काय रे माऊ, झोप उडाली का नाही तुझी?
त्याचा झोपायचा टायमिंग आहे ना 12 साडेबाराला.
<laughs> तर मित्रांनो हे बघा देवकीनंदन लॉन्स आहे हा. नमस्कार भाऊ.
नमस्कार दादा, धन्यवाद आल्याबद्दल धन्यवाद.
आता हो चला, नमस्कार.
चला.
<laughs> तर हे बघा सेवानिवृत्ती समारंभ आहे, शिवाजी भाऊ सानप यांचा कार्यक्रम आहे. मुंबई पोलीस होते ते. श्री गणेशाय नमः. आपल्याला वेळ झाला असं वाटतंय है ना?
वेळच झाला जरा.
बँक्वेट हॉल आहे, बँक्वेट हॉल. नमस्कार,
नमस्कार.
कधी आले?
मी येऊन जवळजवळ 2 तास झाले.
हा का?
11:15पासून तयारी चालू आहे.
हा
आमचे मोठे बंधू हे गेली 34 वर्षापासून मुंबई पोलीस येथे कार्यरत होते.
हा.
आमच्या कार्यक्रमाला येऊन शोभा वाढवल्याबद्दल धन्यवाद. खूप छान वाटलं आल्याबद्दल.
जारी कर ना काकाला.
काय माऊली, तुम्ही लेट झाले, कार्यक्रम तुमच्यासाठी लेट केला. चला आता लवकर स्टेजवर जायचंय.
तर ज्यांचा कार्यक्रम आहे ते शिवाजी भाऊ, त्यांची ही लेक आहे आणि हे त्यांचे जावई. कुठं राहायला?
राहायला आम्ही नाशिकमध्ये.
नाशिकमध्ये का?
RTO ऑफिसला. हा.
समोर गाण्यांचा कार्यक्रम चालू आहे. नमस्कार. तर मित्रांनो हे आहेत शिवाजी भाऊ सानप आणि मुंबई पोलीस होते. तर त्यांचा रिटायरमेंट सोहळा आहे. म्हटलं किती वर्ष ड्युटी केली तुम्ही?
33 वर्ष 6 महिने.
काय रे, भूक लागली का? समोर केक आणलेला आहे बघा, किती भारी केक आहे आणि त्याच्यावर टाकलंय मुंबई पोलीस. जबरदस्त केक आहे बघा, एक नंबर केक आहे हा. आणि अनेक लोकांनी असे गुच्छ पण आणलेत त्यांना, टोपी, टॉवेल, शॉल. तर बरेच पाहुणे आलेत त्यांचे. आणि शिवाजी भाऊच्या जीवनातला हा खूप मोठा आनंद आहे, खूप आनंदाचा खूप मोठा क्षण आहे. माऊलीला भूक लागले, त्याला काहीतरी घेऊन द्यावं लागल. कुठं जायचं?
तुम्ही चला ना.
अरे पण कुठं जायचं ते सांग ना.
तुम्ही चला म्हणलं ना, चला.
बर चल बाबा. माऊलीला आहे ना प्रचंड भूक लागली, तुम्हाला आता बाहेर घेऊन चाललाय. इथं दुकान नाही ना बाहेर? हा
मग तुम्ही घेतलं का नाही ते रस्त्याला?
हे बाई इकडं सगळे दुकानं बंद आहे. चल पुढे जाऊन पाहू आपण. हात धर, गाड्या येते. माऊलीला प्रचंड भूक लागली, त्याला खायचं आहे कुरकुरा. तर आता फार पुढे जावं लागणार आहे. माऊली समोर गेला होता कुरकुरे आणायला, आणले वाटतं कुरकुरे. कोणते कुरकुरे दाखव.
कुरकुरा.
हे घेतले, हे खायचे होते
पप्पा चला लवकर, पाय दुखत आहे माय.
तुला. सकाळी आईस्क्रीम दिली होती ना? आईस्क्रीम ज्यूस दिला होता ना तुला?
ज्यूस नाही, आईस्क्रीम.
मग हा पाणी प्यायचंय का?
देवकीनंदन गोपाला, बघा त्या हॉलचं नाव पण खूप सुंदर आहे, देवकीनंदन गोपाला. आणि या नंदन गोपालामध्ये आज माझे मित्र, माझे बालमित्र शिवाजी श्रीधर सानप यांचा सेवानिवृत्तीचा 5 वर्षानंतर, म्हणजे 5 वर्षाचा कालावधी गेलेला आहे त्यांचा सेवानिवृत्तीचा, आणि 5 वर्षाच्या कालावधीच्या नंतर त्यांचा आज 63 आहे. मग ते असं म्हणतात की साठी आणि नाठी, पण नाठी नव्हे, ही 60च्या नंतर जी पुन्हा सुरुवात झालेली नव्याने, ते असं 63व्या वर्षी त्यांचं आज वाढदिवस आणि मला वाटतं सेवानिवृत्तीचा कार्यक्रम असा हा दुग्ध शर्करा योग म्हणून संगतीच ठेवलेला आहे. संरक्षणाय खलनिग्रहणाय 35 वर्ष पोलीस खात्यामध्ये सेवा केल्याच्या नंतर आज त्यांचा तो निवृत्तीचा कार्यक्रम आहे. म्हणजे निवृत्ती होत आहे, परंतु खऱ्या अर्थाने ती निवृत्ती नाही आहे, कारण ही आयुष्याला एक कलाटणी देणारी घटना आहे की यानंतर सुद्धा मनुष्य थांबत नाही, कारण वय वर्ष हे होत असतं आणि मनुष्याला थांबता येत नाही, कारण संसारापासून अनेक गोष्टी ज्या आपल्या आयुष्याशी जोडलेल्या आहेत त्या गोष्टीला पुरेपूर न्याय देणं, त्या गोष्टीच्या मागे उभं राहणं, त्या गोष्टीला प्रतिसाद कसा मिळेल आणि समाजामध्ये आपण एकाग्रतेने आणि चांगलं मनोमिलन, चांगलं समन्वय ठेवून कसं काम करू शकतो, असं जर कोण करत असेल तर निवृत्तीनंतरही शिवाजीराव सानपांचं हे काम थांबलेलं नाही आहे आणि त्यांचं अहोरात्र ते काम करतात. मला असं वाटतं की मी बालमित्र असल्याने त्यांना खूप जवळून ओळखतो आणि बालमित्र म्हटल्यानंतर अनेक गोष्टी बालमित्रापासून एक दुसऱ्याच्या माहीत असतात. का आपण बालपणी काय उद्योग केले, काय काय करावं लागलं, कसा सामना करावा लागला परिस्थितीशी. शिवाजीच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर खरोखर एक हलाखीच्या परिस्थितीतून उभा राहिलेला आणि हलाखीच्या परिस्थितीतून अगदी बाहेर पडलेला असा आमचा हा मित्र, कंठस्थ जीवस्य असा मित्र. आणि त्यांनी खूप समाजाशी आणि असे काही घटक आहेत त्यांच्याशी सामना करून आज तो खूप चांगल्या प्रगतीपथावर आणि त्याची मंडळी सगळी मुलं, त्यांच्या मुली, घर कुटुंब खूप सुखासमाधानाने, सलोख्याने आणि चांगल्या प्रकारे आज आपल्यासमोर आहे. आणि आम्हाला आनंद होतोय आमच्यासारख्या मित्रांना की असं सगळं बघून खूप खूप आनंद होतोय. आणि असंच लोकांकरता काय काम करता येण्यासारखं आहे, काय करू शकतो आपण, तेही त्याच्याकडनं होत राहो अशा मी त्याला शुभेच्छा देतो.
मला आज समजलं की 5 वर्ष रिटायर होऊन झाले. रिटायर झाले ते हे मला माहीत होतं, परंतु त्यांचा सत्कार हे CP साहेबांच्या हस्ते रिटायरमेंटचा सेवाप्रतीचा कार्यक्रम त्यांच्या पोलीस स्टेशनला झाला होता. परंतु अचानक 5 वर्षानंतर सुद्धा राजारामजी परत सेवानिवृत्तीचा कार्यक्रम करणं म्हणजे हा एक फार मोठा योगायोग आहे. तुमच्यासुद्धा सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाला मी मोरवाडीला हजर होतो. तुम्ही पण मोठ्या प्रमाणावर गर्दी जमवून तो सेवापूर्तीचा कार्यक्रम केला. परंतु आता तुमचाच एक मित्र 5 वर्षांनी पण करतोय, तर तुम्हाला सुद्धा 5 वर्षांनी परत एकदा करावं लागेल असं मला वाटतंय. कारण तो एक आनंद असतो. माणसाने एवढी 34-35 वर्ष नोकरी केली, त्या नोकरीमध्ये काय काय चांगले वाईट अनुभव आले हे सांगण्याची वेळ खरं तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने असते. आता तर ते माझ्यापेक्षा मोठे आहे, परंतु आमच्या गावामधनं जे जे काही पोलीस झाले, रमेश बोडके असतील, बाऊलालजी कुटे असतील, बाळासाहेब कुटे असतील, त्यानंतर आमच्या आता शिवाजीराव सानप असतील, ASI म्हणून ते रिटायर झाले. परंतु त्यावेळची ही गँग वंजार गल्लीतली गोट्या खेळणारी गँग, अगदी हे मुलं शिकले नाही, आता हे काही करू शकत नाही, हे शेतीच करतील किंवा कुठंतरी काही करतील. परंतु हे चारी पाची लोकांची, 5-6 जणांची ही गँग त्याच्यामध्ये मग अनिल कातकडे असतील, कधी कधी मी पण जायचो. आणि ही गँग असं वाटत नव्हतं की पोलीस खात्यात जातील आणि एवढं मोठं नाव कमवतील, परंतु त्यांनी एक जिद्द मनाशी ठेवली. त्यावेळेस फिजिकल त्यांची चांगली होती. शेतकऱ्यांच्याच घरातली मुलं म्हटल्यानंतर चांगल्या प्रमाणे त्यांची शरीरयष्टी आणि व्यायाम करण्याचा छंद, खेळाचा छंद, त्यामुळे हे पटकन या पोलिसामध्ये त्यांची ही परीक्षा झाली आणि त्यामध्ये पास झाले आणि हे पोलीस झाले. पोलीस झाल्यानंतर जे मुंबईला गेले, फक्त काहीतरी कार्यक्रम असेल, पोळ्याचा असेल किंवा दिवाळीचा असेल, त्याच वेळेस फक्त हे सायखेडमध्ये आम्हाला दिसायचे. परंतु आम्हाला खूप अभिमान वाटायचा की आपल्या गावची मुलं ही मुंबईमध्ये पोलीस आहे. ज्यावेळेस मुंबईमध्ये जायचो, आमची गाडी जर कुठेतरी काही पकडली, कोणाचं तरी एकाचं नाव सांगितलं की त्यावेळेस एक पोलिसांना सुद्धा एक फार मोठा मान होता की नाही, गावचा पोलीस आहे, गाडी सोडून द्यायची. हा एक आम्ही घेतलेला अनुभव आहे. आणि तो तसं जर बघितलं, आपल्या समाजातील मुलं फार मोठ्या प्रमाणामध्ये पोलीसच्या नोकरीमध्ये आहे. सिन्नर तालुक्यातले आहे, निफाड तालुक्यातील आहे, तुमचे येवला तालुक्यातील आहे, सगळ्या ठिकाणचे मुलं आपल्या वंजारी समाजातील जास्तीत जास्त पोलीसच्या भरतीमध्ये त्या टायमाला सिलेक्ट झालेले. कुठेही गेलं, कुठल्या पॉईंटवर गेलं तरी आपला एक तरी माणूस त्या ठिकाणी वाघसाहेब आपल्याला भेटायचाच आणि तो आपल्याला खूप आनंद वाटायचा. आम्ही त्यांना भेटल्यानंतर ते पण आम्हाला चहा पाणी घ्या, जेवण खावण करा, या पद्धतीने ते पण आमची सोय करायची. त्यांच्याबरोबरचे अनिल कातकडे तर आता DYSP म्हणून रिटायर झाले. आता बाळू मला वाटतं आता PSI झालेला आहे, त्याची पण रिटायरमेंट आता होईल. परंतु आता तुम्ही नोकरी करत असताना मित्रांनो, तुम्हाला रिटायरमेंट आहे, परंतु मला काही कुठं नोकरी मिळाली नाही, त्याच्यामुळे मला तर काही रिटायरमेंट नाही आहे. आमचं राजकारण करत असताना ताडगे साहेब आपल्याला काही वयाची अट काही कोणी घातलेली नाही, त्याच्यामुळं रिटायर होण्याचा काही प्रश्नच येत नाही. जोपर्यंत आपल्याला करता येतं तोपर्यंत आपण करणार. आणि तुमच्यासारखी स्वेच्छानिवृत्ती नाही किंवा तुमच्यासारखं पेन्शन नाही किंवा तुमच्यासारखं काही पण नाही, त्यामुळे आम्हाला तुमचा फार हेवा वाटतो. कारण तुम्ही एवढ्या वर्ष नोकरी केली, त्या ठिकाणी तुमचं मुलं मुली असतील. आता शिवाजीला एक मुलगा, आता तोही MBA झाला, तोही चांगल्या प्रकारे नोकरीला लागला. दोन मुली, दोन मुलींचे लग्न झाले, त्याही पण चांगल्या ठिकाणी दिल्या. हे जे सगळं तुम्हाला करता आलं हे नोकरीमुळं करता आलं. आम्ही तर आमच्या गावीच राहिलो, आता इथून पुढे गावीच राहणार आहे, परंतु तुमच्यासारखं काही आम्हाला जमलं नाही याची खंत आम्हाला नेहमी वाटत असते. कारण मी पण MPSCच्या परीक्षा दिल्या. MPSCच्या परीक्षेच्या टायमाला त्यावेळेस सोपानराव तुम्ही पण होते, फौजदार होणे हे टार्गेट होतं.
नोकरी कोणती मिळाली तर आपण ती पकडून घ्यायला पाहिजे होती त्यावेळेस, पण फौजदार ही एक अशी क्रेज होती की आम्हाला ERची परीक्षा आम्ही पास व्हायचो, DDRची परीक्षा पास व्हायचो, ग्रामसेवकाच्या पास व्हायचो, परंतु आम्हाला त्यावेळेस काही एवढं समजत नव्हतं, मार्गदर्शन नव्हतं. आम्हाला त्याच्यापेक्षा फौजदार मोठं वाटायचं. पण आज आम्हाला कळालं का ER किती मोठा आहे, DDR किती मोठा आहे, त्यांच्याकडे किती मोठमोठी कामं असतात, ते किती मोठे पैसे कमवतात, हे मात्र आम्हाला राजकारणामध्ये आल्यानंतर कळालं. परंतु त्यावेळेस आम्ही फौजदाराच्या पाठीमागे लागलो. मी सोपनराव, मी जेलरची परीक्षा पास झालो, मला अपॉइंटमेंटचं लेटर आलं, पण ते जेलरसुद्धा मला खूप कमी वाटायचं, यार काय जेलर व्हायचं, तुरुंगामध्ये जायचं आणि काय त्यांना सांभाळायचं. परंतु ते काही त्यावेळेस आम्ही काही तिथं रुजू झालो नाही किंवा तसं मार्गदर्शन आम्हाला मिळालं नाही. जे आमच्याबरोबरचे मुलं रुजू झाले त्या सुप्रिटेंडंट म्हणून आहे त्या क्षेत्रामध्ये पुढे गेलात. आम्हालाही बी आमच्या क्षेत्रामध्ये तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने राजकारणामध्ये अगदी 2002पासून असेल किंवा त्याच्या आधीपासून असेल, 10 वर्ष आम्हाला पंचायत समिती, जिल्हा परिषद आम्हाला तिथं मिळाली, सोसायटी असेल, ग्रामपंचायत असेल, मार्केट कमिटी असेल, अशा या सगळ्या प्रकारच्या संस्थांमध्ये जाऊन जनतेची सेवा पण करता आली. ही सेवा करता करता आम्हाला रिटायरमेंट नाही हे तुम्हाला आधीच सांगितलं, परंतु आज हा कार्यक्रम पाहताना अतिशय छान वाटलं. मला पांडूचे 2-3 वेळा फोन आले, मी म्हटलं केक कापून घेऊ, उशीर होतोय, मी पण बाहेर होतो, परंतु पांडूनी पण छंद धरला की नाही यावंच लागेल आप्पा, केक कापायला तुम्ही उपस्थितच पाहिजे, म्हणून घाईघाई या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना वाट पाहायला लागली, त्याबद्दल मी या ठिकाणी माफी मागतो. आमचे ताडगे साहेब पण मखमलाबादवरून थोडेसे येताना लेट झाले, त्यांच्याही वतीने मी या ठिकाणी माफी मागतो. परंतु ही जी जोडगोळ आहे आता खऱ्या अर्थाने तर त्यांनी सायखेड्यातच आता राहायला यायला पाहिजे. कातकडे साहेबांनी जसं आता निर्णय घेतला ते सायखेड्यातच आले राहायला, तसं तुम्ही पण सायखेड्यामध्ये येऊन तुम्ही जे उरलेलं आयुष्य आहे ते तुम्ही जे काही तुमचे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील किंवा आपले मुलं बाळं असतील त्यांच्यामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे घालवाल आणि त्याचं मार्गदर्शन पण तुम्ही आम्हाला करत राहाल, अशीच खऱ्या अर्थाने सगळ्यांच्या वतीने मी तुमच्याकडनं अपेक्षा करतो. तुमचं जे उर्वरित आयुष्य आहे हे सुखाचं, समाधानाचं आणि समृद्धीचं जावं. तुम्हाला जी देवी देवी असेल परमेश्वराच्या वतीने मी प्रार्थना करेल की तुम्हाला आयु आरोग्य चांगलं लागो आणि तुमच्या हातून गावाची पण सेवा घडो. मी काही म्हणत नाही की तुम्ही आता या वयामध्ये राजकारण करावं, परंतु निश्चित आम्ही जिथं जिथं काही कुठं उभं राहू त्या ठिकाणी निश्चित तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा, आम्हाला पाठिंबा दर्शवा आणि गावामध्ये जास्तीत जास्त मुलांना पण तुम्ही प्रवृत्त करा का आम्ही ह्या पोलिसाची नोकरी केली, परंतु तुम्ही आता ही पोलिसाची नोकरी करता करता अधिकारी पण बना, असे पण तुम्ही मुलांना काहीतरी शिक्षण द्या, हीच अपेक्षा मी व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाठीमागे आता केक कापण्याचा कार्यक्रम होणार आहे. सर्वांनाच आता या ठिकाणी भुका लागल्यात, तर आता केक कटिंग करण्याचा कार्यक्रम होतोय या ठिकाणी.
नमस्कार म्हटलं सर्व उपस्थित पाहुण्यांचं पहिलं मनापासून आर्थिक स्वागत. मला काय भाषण करता येत नाही आणि अशा तुमच्या शुभेच्छा ठेवा आणि जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
चा मामला मामा हे थांबला करू नको दैना इश्काच्या गोड गोड राती.
तर मित्रांनो, मलाही भूक लागली. शीतलचं आणि माऊलीचं झालंय जेवण. तर जेवणामध्ये मेनू काय काय आहे तुम्हाला दाखवतो. इकडे पनीर भाजी आहे, इकडे रबडी आहे, चपाती आहे, बर्फी आहे, पापड आहे, डाळ भात आहे आणि चटणी आहे. तर असा एकंदर मेनू आहे. शीतलचं इकडे झालंय जेवण.
मिरचीचा ठेचा आहे.
ठेचा नुसती शीतल तर नुसती ठेचाच खाऊ राहिली. माऊलीनी बर्फी लय तुडवली.